नोटबंदी जाहीर करत देशभर स्वच्छता मोहीम राबवणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता आपला मोर्चा हा स्वतःच्या पक्षाकडे वळवलाय. आठ नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंतचे बँक खात्याचे डिटेल्स पक्षाध्यक्षांना देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. भाजपचे खासदार, आमदार आणि मंत्र्यांसाठी हा निर्णय जाहीर झालाय. त्यामुळे भाजपच्या सगळ्या नेत्यांना आता बँक खात्यांचे डिटेल्स द्यावे लागणार आहेत.
निश्चितपणे आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जो निर्णय आज आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे त्या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो आहे. कारण की लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हा जनतेचा असला पाहिजे, पण अलीकडच्या काळामध्ये मधल्या मोठ्या प्रमाणात राजकारणापासून व्यापारीकरण जे झालेलं होतं त्याला निश्चितपणे आळा पडेल आणि म्हणून या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. आणि आम्ही ताबडतोबीनं जो प्रोफॉर्म आम्हाला देणार आहे त्या प्रोफॉर्मवर मी स्वतः आणि आमचे अनेक खासदार त्या पद्धतीनं मोदी साहेबांच्या आदेशाचं पालन करून आपण आठ नोव्हेंबरपासून तर तीस डिसेंबरपर्यंत जेवढे काही आम्ही बँकेमध्ये पैसे टाकले, जे काही व्यवहार केले त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आम्हाला देण्यास सूचना केलेली आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो.